कडे आणलेत कडे, ते पण 1500 रुपयाचे. आणि हे सोन्याच्या बाळ्या 4,500च्या. सोनं पार ढगाला पोचायला लागले तरी सोन्याचं आणलंय सोन्याचं. आणि अजून पायातले चाळ 5,000चे. आता मी बघत आहे ना महापोराला काय आणते ते.
लय म्हणलं मग.
आमच्या खानदानात ना चांगलं चांगलं देतेत म्हणून मी एवढं घेऊन आले, नाहीतर तुमचं माझ्या भावाला सांगितलं एवढंच घेऊन चल, फक्त कपडे घेऊन आली होती 2 ड्रेस, ते पण किती 100-100 रुपयाचे. माझ्या भावाचे तर कान भरू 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 भरून बायकोचा बैल केलाय, बहिणीचं तर काही घेणं देणं नाही. साडी कशी का आणली? आता एवढं आणलंय म्हणल्यावर साडी मला पाहिजे 6-7 हजाराची. हा सांगून ठेवते, नाहीतर म्हणतान 200ची साडी वाट लावतान, नाहीतर देताना आहेर मधली एखादी 50-60 रुपयाची.
6-7 हजाराचं सामान आणलंय आणि 6-7 हजारातच घेऊन जाणार का वसुली का?
पुरीला मोबाईलचा नाद नका लावू, तुम्हाला तर होता मोबाईलचा नाद, नुसतं मोबाईल मध्ये बोट घालायचे. ते लेकराला मोबाईलचा नाद लावतान की लेकरू खेळण रडायचं नाही. पुरीला भिंगाचा चष्मा लावितान लहानपणी.
भया, मला शिकवायला आली का पोरीला बघायला आली तेच कळा.